नमस्कार मित्रांनो. मित्र हो, माझा मित्र ज्ञानदेव यास आलेला एक भयानक अनुभव मी आपणास सांगतो. ज्ञानदेव पस्तीस वर्षाचा तरुण होता. तो अंमळनेर येथे पिंपळे रस्त्यावरील एका कॉलनीत राहतो. तो काही कामानिमित्त ढेकू रस्त्यावरील शिरसाळे या गावी मित्राकडे गेला होता. रात्री मात्र त्यास यायला उशीरच झाला. रात्रीचे नऊ वाजले. मित्राकडे जेवण आटपून तो अंमळनेर यावयास निघाला. त्याच्याजवळ मोटरसायकल होती. थंडी खूपच होती. त्याने स्वेटर वगैरे काहीच घेतले नव्हते. तो एकटाच होता. शिरसाळे एक लहानसे गाव. त्याने ते ओलांडले. तो थोडा पुढे आला. रात्री रस्त्यावर एखादे तुरळक वाहन जात होते. रस्ता तसा डांबरी व चांगला होता, परंतु खेड्याकडे जाणारा रस्ता लवकरच निर्मनुष्य होतात. आता पण तसेच झाले. रस्त्यावर अंधार, फक्त अंधार होता. फक्त गाडीच्या लाईटाचा प्रकाश थोडाच पडत होता. पुढे ढेकू गाव दिसू लागले. ते सुद्धा एक लहानसेच गाव होते. गाव लागताच मागे एक माणूस उभा असलेला दिसला. त्याने ज्ञानदेवला लगेच हात दिला. ज्ञानदेवने त्याच्याजवळ गाडी आणली आणि थांबवली. साधारण पस्तीस चाळीस वर्षाचा व्यक्ती असेल. पॅन्ट, स्वेटर, टोपी असा त्याचा पेहराव होता. आता तो गाडी थांबल्यावर गाडीच्या बाजूला येऊन उभा राहिला. त्यामुळे अंधारात त्याचा चेहरा नीट दिसलाच नाही. ज्ञानदेव त्याने ज्ञानदेवला विचारले, भाऊ कुठे चाललास? ज्ञानदेव सहज बोलून गेला, मी अंमळनेर जात आहे. तो म्हणाला, भाऊ मला पण अंमळनेर जायचे आहे. आपण एकटेच आहात, मला लिफ्ट देता का? बसू का तुमच्या गाडीवर? ज्ञानदेवने विचारले, आपल्याला कुठे जायचे आहे? तो म्हणाला, काही नाही, या रस्त्याने पुढे ढेकू ओलांडलं का अंमळनेर लागेल, तर कृषी कॉलनीत मला सोडून द्या, बस मी तिथंच राहतो. ज्ञानदेवने विचार केला, चला आपणही एकटेच आहोत, सोबत होईल. त्याने लगेच सांगितले, ठीक आहे, मी आपणाला कृषी कॉलनीत सोडून देतो, बसा. तो लगेच गाडीत मागे बसला. ज्ञानदेवने गाडी सुरू केली. पुढे ढेकू लागले. ढेकू गाव ओलांडले. गावात एकदम शांत वातावरण होतं. बाहेर एक दोन एक दोन लोक उभे होते बस. थंडीचे दिवस, सर्व घराचे दरवाजे बंद. ढेकू गाव ओलांडले, तो पुढे निघाला. आता ढेकू गाव ओलांडले का पुढे उंच टेकडी आहे आणि रस्ता पण असं उंच जातो टेकडीपर्यंत. बस टेकडीपर्यंत उंच चढाव आहे आणि टेकडीचं पर्यंत आलं का लगेच खाली उतार आहे, बस अंमळनेरच्या दिशेने. टेकडी लागली म्हणजे समजायचं अंमळनेर लागलंच. रस्त्याने हळूहळू गाडी चालत होता.
पण रस्त्यावर बराच चढाव आहे, पण ज्ञानदेवच्या गाडीचा वेग एकदमच कमी झाला. ज्ञानदेवला समजत नव्हते, अरे एवढा काही जास्त चढाव नाही, गाडी का कमी हळू चालते, गाडी स्पीड पकडतच नव्हती. तो म्हणाला, काय झाले गाडीला समजत नाही. मागे बसलेला व्यक्ती म्हणाला, अरे भाऊ असेच असते, आपण संकटात सापडलो की असेच होते, घाबरू नको, मी आहे ना, मी तुला बरोबर पोचवितो ठिकाणावर. ज्ञानदेव लगेच दचकला. तो त्यास म्हणाला, मी गाडी चालवितो आहे, मी तुम्हाला कृषी कॉलनीत सोडणार आहे व पुढे पिंपळे रस्त्याला माझं घर आहे, मी तुम्हाला तिथं सोडून देणार आणि तुम्ही मला कसं काय ठिकाणावर पोहोचवणार. त्यावर तो जोरजोरात हसू लागला. हो म्हणाला, अरे भाऊ तुला खरे वाटत नाही काय? मग थांबव की गाडी, उतर खाली, मी गाडी चालवतो, तुला काही गाडी चालवता येत नाही, बघ किती हळू चालते गाडी. ज्ञानदेवला, गाडी माझी, मला माहिती. पण त्या माणसाने ऐकले नाही. त्याने सांगितले, नाही नाही थांबव थांबव गाडी थांबव, उतर खाली. पण का कोणास ठाऊक ज्ञानदेवला भीती वाटली. आता गाडीचा लाईटसुद्धा मंद होऊन गेला होता, नीट दिसत नव्हते. त्यास वाटले काय भानगड आहे, पण त्याने गाडी थांबवलीच नाही. मध्ये चौफुली लागते, तिथं एक लहानसा रस्ता आहे गडवाड्याकडून मंगरूळकडे जाणारा. बस तिथं गाडी येताच त्या माणसाने त्याला सांगितलं, अरे बाबा गाडी थांबव थांबव, इथंच थांबव. पण ज्ञानदेवने थांबवली नाही, त्याने हळूहळू का असेना गाडी चालूच ठेवली. चौफुली ओलांडली, पुढे दोघं साईडला शेती, पुढे एक लहानसा नाला लागत होता, थोडासा खोलगट भाग होता, तिथं बरीच झाडी होती, दाट झाडी होती. आणि बस तिथून पुन्हा चढाव आणि टेकडीचाच चढाव होता तो. आला टेकडीच्या पायथ्याशी येताच लगेच उतार. परंतु त्या नाल्याजवळ गाडी आली आणि लहानशा नाल्याजवळ आली आणि एकदम बंद पडली. आजूबाजूला घनदाट झाडी, किर्र, रात्र रातकिड्यांचा आवाज येतोय. ज्ञानदेव विचार करू लागला, रामदेव गाडी सुरू करायचा खूप प्रयत्न केला, किक मार किक मार, पण गाडी सुरू होत नव्हती. बापरे काय झालं गाडीला? तो मागचा बसलेला मनुष्य मोठमोठ्याने हसू लागला. तो म्हणाला, चला आपले ठिकाण आले, उतर खाली. ज्ञानदेव म्हणाला, तर कृषी कॉलनीत उतरायचे आहे ना, मग इथं कसं काय म्हणता तुमचे ठिकाण आले? तो म्हणे, माझेच नाही, आपल्या दोघांचे ठिकाण आलं. अरे बापरे. आणि तो हसू लागला. तो ज्ञानदेवला ना उतर खाली. ज्ञानदेव उतरलाच नाही, गाडीवरच बसून राहिला. तेवढ्यात त्याने ज्ञानदेवची मानगुट दोन्ही हात पंजात पकडली व त्याच्या गळा दाबू लागला. बापरे, त्याचे नखे ज्ञानदेवला मानेत रुतू लागली. ज्ञानदेव ज्ञानदेवने एकदम ओरडण्याचा प्रयत्न केला. बापरे, हा कोण माणूस आहे ना, आपल्याला असं का मारतोय? ज्ञानदेवला काही समजत नाही, पण त्याचा आवाज घशातल्या घशातच अडकला. आणि त्याचे थंडगार हात, त्या माणसाचे थंडगार हात ज्ञानदेवच्या अंगावर एकदम काटा आला. बापरे, हा कोणतरी खतरनाक माणूस दिसतो, गुंड दिसतो, आता आपल्याला मारील आणि आपल्याला लुटण्याचा याचा विचार दिसतो.
आता ज्ञानदेवचा आवाजच निघत नव्हता. तो व्यक्ती मात्र मोठमोठ्या हसत म्हणाला, मी तुम्हाला बोललो होतो ना, तुम्हाला ठिकाणावर पोहोचवतो, हे जा हे जातं आपलं ठिकाण, बरोबर मी तुला इथंच पकडलं आहे, आता तुला मी सोडणार नाही, तुला माझ्यासोबत घेऊन जातो. बापरे, ज्ञानदेवच्या अंग थरथर कापायला लागले, कापायला लागला. आता मात्र त्याने गाडीवरचे हात सोडले नाही. एक हाताने त्याचे हात पकडण्याचा प्रयत्न केला, का हात सोडू बा, पण एवढे थंडगार हात होते बर्फासारखे, त्याने ज्ञानदेवने एकदम हात सोडून दिले. आणि त्याजवळ ज्ञानदेवला एकदम ग्लानी आली. समोर का अगोदरच अंधार आणि त्याला काहीच दिसत नव्हते. बस आता ज्ञानदेवला वाटलं आता आपण खाली पडतोय. आणि ज्ञानदेवने लगेच ब पाय टेक टेकवलेलेच होते, बाजूला एकदम जंप मारली आणि गाडी धाडदिशी खाली पडली. आता ज्ञानदेव बाजूला पडला, पण त्याने ज्ञानदेवला सोडून दिला. पण पुन्हा त्याने ज्ञानदेवला पकडला आणि देवने त्याला अंधारात बघण्याचा प्रयत्न केला, पण अंधारात त्याचा चेहरा नीट दिसतच नव्हता. आणि एकदम लाल डोळे चमकले. हो बापरे, माणसाचे डोळे असे लाल चमकत नाही. आणि त्याने डायरेक्ट ज्ञानदेवची मानच पकडली ना, ज्ञानदेव जमिनीवर पडलेला होता, त्याला उठण्याची सुद्धा संधी दिली नाही. बस दोन मोठाले सुळे ज्ञानदेवच्या मानेत घुसले. बस ज्ञानदेव त्या तोंडातून आवाज निघत नव्हता, हातपाय झाडत होता, आजूबाजूला अंधार, सर्व अंधारात त्या व्यक्तीचे चेहरा नीट दिसत नव्हता, पण लाल भडक डोळे चमकत होते. आता ज्ञानदेवला काय समजत नव्हतं, काय करावं. ज्ञानदेव समजून चुकला, आपण आता संपलो. तेवढ्यात एकदम दूर गाडीचा आवाज आला. ज्ञानदेवने तसेच परिस्थितीत डोळे उघडून पाहिले. अंधारात दूर टेकडीकडून एक गाडी येत होती. बापरे, मोटरसायकल आली, बरं झालं. पण काय तेवढ्यात त्या मोटरसायकलचा उजेड त्यांच्यावर पडला. त्या मोटरसायकलच्या उजेड जिथं नाम ज्ञानदेव पडला होता तिथं एकदम पडला आणि ती जोरात गाडी आली आणि त्यांच्याजवळ पटकन थांबली. पण ते गाडीच्या उजेड पडताच त्या व्यक्तीने ज्ञानदेवला सोडून दिलं आणि तो नाल्यात कुदला. नाला जास्त खोल होता, सात आठ फूट खोल, अगदी अरुंद, आणि दोन्ही साईडनं असं लांब लचक आणि दाट झाडी, काही दिसत नव्हतं. ज्ञानदेवला उठता येत नव्हतं. ज्ञान ज्ञानदेवच्या जीवात जीव आला. ते गाडी थांबली. गाडीतून दोन माणसं उतरली. त्यांनी पाहिलं ज्ञानदेव, अरे बापरे, हा कोणतरी पडलेला. त्यांनी लगेच त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दोघांनी त्याला हात धरून उठवलं. ज्ञानदेव एवढा घाबरलेला होता. त्यांनी विचारलं, भाऊ काय झालं, कसं काय पडला तू? ज्ञानदेवला बोलता येत नव्हतं. पटकन त्याच्यातून एका माणसाने त्याच्या गाडीच्या डिकीतून पाण्याची बाटली काढली, ज्ञानदेवच्या पाणी प्यायला दिलं. बस ज्ञानदेव कसं तरी उठून उभा राहिला. गाडीचा आधार धरून तो उभा होता. त्यांच्या गाडीचा आधार धरून तो उभा होता आणि ज्ञानदेवची गाडी तर खाली पडलीच होती. तो कसं का पडला?
ज्ञानदेव आता थोडंसं शुद्धीवर आला. त्याने सांगितलं, बाबा रे बघा माझ्या मानेतून रक्त येतोय. खरंच रक्ताची धार लागली होती. ओ बापरे, अरे कोणाला कोणतरी जंगली सापदाने तुला पकडलं का काय, कुत्र्या वगैरे नाही? तुला नाही. ते दोघे म्हणे हां कुत्रा असता तर तो इथून गेला नसता, कुत्रा आम्हाला दिसलं नाही, काहीच दिसलं नाही, लांडगा वगैरे असेल, तो नाल्यातून पळून गेला का? तो हो नाल्यातूनच पळाला, पण तो लांडगा नव्हता, एक भयानक माणूस होता. हो बापरे, तू ते दोघेही घाबरले, बापरे कसं काय, काय झालं? मग ज्ञानदेवने सांगितलं की मला त्याने खाली पाडलं आणि माझ्या मानेत सुळे खुपसले. बस बरंच झालं भाऊ तुम्ही आलेत. कसं तरी ज्ञानदेव सांगत होता. त्यांनी लगेच दोघांनी विचार केला, नाही नाही आता आम्ही पुढे जात नाही, आम्हाला पुढच्या गावाला जायचं होतं, चला तुम्हाला घरीपर्यंत सोडून देतो. पण ज्ञानदेवमध्ये त्राणच नव्हता की तो गाडी धरून कसं कसं चालवणार. ज्ञानदेवला एक माणूस म्हणाला, हे बघा तुम्ही आमच्या गाडीवर बसा, मी तुमची गाडी चालवतो. बस त्यांनी लगेच अमळनेरच्या दिशेने गाडी वळवली. ज्ञानदेव त्यांच्या गाडीवर बसला. ज्ञानदेवची गाडी त्या माणसाने उभी केली. ज्ञानदेव सांगितलं की तिथं चालतच नाही, बंद पडलेली. तो म्हणतो मी सुरू करून बघतो. त्याने सुरू केली, लगेच एक किकमध्ये गाडी सुरू झाली. बापरे, ज्ञानदेवला आश्चर्य वाटलं. त्याने लगेच गाडीवर बसला. ज्ञानदेवची गाडी तो अनोळखी व्यक्ती चालवत होता. दोघं लगेच अमळनेरच्या दिशेने निघालेत. बरं बरोबर पुढे आलेत, टेकडीवरून खाली कृषी कॉलनी, कृषी कॉलनीतूनच रस्ता होता पिंपळे रस्त्याला ते लागलेत. ज्ञानदेवने सांगितलं तसं बरोबर त्याने ज्ञानदेवला त्याच्या घरापर्यंत पोहोचवले. ज्ञानदेवने सांगितलं, भाऊ तुम्ही माझा जीव वाचवला, चला घरात या. ज्ञानदेवच्या घरातले सगळे बाहेर आले. एवढा उशीर कसा झाला? आता रात्रीचे त्यावेळेला अकरा वाजून गेले होते, एवढा उशीर कसं झाला, काय झालं? ज्ञानदेवला घरात नेलं, ते दोघे लोक घरात आले. बस ज्ञानदेवने त्यांना बसायला सांगितलं, पाणी वगैरे दिलं, चहा घ्या. त्यांनी नाही नाही, अनोळखी लोक, तुम्ही कुठले काय? ज्ञानदेवला विचाराचे भानच राहिले नाही. त्यांनी सांगितलं ठीक आहे भाऊ, तुला आम्ही घरापर्यंत पोहोचले, तुझे भाग्य चांगलं, बरं झालं आम्ही येऊन गेलो. बस. आणि त्यांनी लगेच निरोप घेतला आणि लगेच निघून गेलेत. ते गेल्यानंतर ज्ञानदेव शुद्धीवर आला. अरे बापरे, कोण होते ते, कोण होते ते आणि मला घरापर्यंत पोहोचले बिचाऱ्यांनी, आणि आपण त्याचं नाव गाव काहीच विचारायचं आपल्याला भान राहिलं नाही. खरंच ते देवदूतच होते. देवदूत परमेश्वराने आपल्याला वाचवण्यासाठी खरंच दोन देवदूत पाठवले. त्यांनी घरातल्या लोकांना सर्व हकीकत सांगितली. मग दुसऱ्या दिवशी ज्ञानदेवने सर्वांना सांगितलं की रात्री माझ्या बाबतीत असं घडलं, पण कोणी विश्वास ठेवत नव्हता. सर म्हणाले, ज्ञानदेव खोटं बोलतोस, तू मित्राकडे गेला, रात्री मस्तपैकी दारू वगैरे पिला असेल, मटण खाल्लं असेल आणि तसा आला तू, आता दारूच्या नशेमध्ये पडला किंवा एखाद्या लांडग्याने तुझ्यावरती हमला केला असेल आणि त्याने मारलं, कशाला भूत वगैरे काही विचित्र मनुष्य काहीही सांगतोस. कोणीही त्याच्या या सांगण्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांनी ही गोष्ट मला सांगितली. मला असे भरपूर अनुभव आलेले आहेत, अनेक मित्रांकडून मी असे अनुभव आलेले ऐकलेले आहेत, त्याच्यामुळे माझा विश्वास बसला.
काही असो, ज्याला अनुभव येतो त्याच्याच या गोष्टींवरती विश्वास असतो. पण त्या दिवसानंतर रात्री ज्ञानदेव कुठल्याही रस्त्याला गेला नाही. त्याने केव्हाही तो गाडीने जायचं तर दिवसा जायचं, तो अगदी आपल्या गावाच्या जवळ अशी घटना घडील असं मला वाटलं नव्हतं. बाहेर गावाला लांबी जायचं असलं तरी रात्री तो कधीही प्रवास करत नाही. अनुभव आल्यावर ज्ञानदेवचा विश्वास बसला. तोपर्यंत ज्ञानदेवच्या कधी अशा गोष्टीवर विश्वास नव्हता. पण परमेश्वर कृपेने त्या दिवशी ज्ञानदेव वाचला. ते दोघं लोक म्हणजे देवदूतच होते, परमेश्वराने पाठवलेले, असं ज्ञानदेवचा पूर्ण विश्वास झाला. आणि त्या दिवसापासून ज्ञानदेव फार धार्मिक झालेला आहे. संकटकाळी खरंच परमेश्वर धावून येतो. ज्ञानदेवने कुणाचे नाव घेतलं नव्हतं, परमेश्वर त्याला आठवलाही नव्हता, त्याला तेवढं भानही नव्हतं, पण परमेश्वर परंतु परमेश्वराला सर्वांची काळजी असते. तुम्ही मित्र नेहमी परमेश्वराला कधीही विसरू नका. नेहमी परमेश्वराची आठवण ठेवा. संकट असो नसो तरी परमेश्वराची आपण आठवण करायला हवी. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.